अग्नितांडवात मोठी जीवितहानी झाल्यानंतर पालिका खडबडून जागी झाली आहे. आता दोन्ही एमआयडीसी परिसरात फायर ऑडिट केलं जाईल, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.
अक्कलकोट रोड MIDC इथं टॉवेल कारखान्याला आग लागून 8 जणांचा बळी गेला. या घटनेनं पुरतं शहर हादरून गेलं. मोठ्या उद्योगांचं क्षेत्र असलेल्या या परिसरात अग्निशमन केंद्र नाही. आग लागलेल्या कारखान्यापर्यंत पोहोचण्यासाठी मोकळा रस्ता नव्हता. या कारखान्याला कुठलंही फ्रंट आणि साईड मार्जिन नव्हतं, असे मुद्दे मांडले जात आहेत. शिवाय अक्कलकोट रोड MIDC परिसरात कमी अधिक दाबानं वीज पुरवठा होतो, या कारणानं आगीची घटना घडली असं बोललं जात आहे. याचबरोबर पालिकेची अग्निशमन यंत्रणा आगीवर नियंत्रण मिळवण्यात कमी पडली असा संताप देखील नागरिकांनी बोलून दाखवला. आगीच्या या भीषण दुर्घटनेनंतर महापालिका खडबडून जागी झाली आहे. दोन्ही MIDC परिसरात फायर ऑडिट केलं जाईल अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली. यातून संबंधित उद्योगाकडं असलेली व्यवस्था समजणार आहे. अग्निरोधक नियमांची अंमलबजावणी याबाबत दक्षता घेतली जाणार आहे. 8 जणांचे बळी गेल्यानंतर पालिकेला आलेली ही जाण मानली जात आहे. दरम्यान पालिका उद्योगांकडं अग्निरोधक यंत्रणेविषयी विचारणा करणार असली तरी पालिकेकडं असणाऱ्या अग्निशमन यंत्रणेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. शहराचा आणि इथल्या उद्योग व्यवसायांचा विस्तार होतो आहे. मोठ्या इमारतींची संख्या वाढते आहे. मग अशावेळी आगीचा मुकाबला करणारी सक्षम यंत्रणा पालिकेकडं आहे का असा सवाल विचारला जात आहे. आता या भीषण दुर्घटनेनंतर तरी MIDC परिसरात सुसज्ज अग्निशमन केंद्र उभारलं जाईल का अशी विचारणा होते. उद्योजक काळजी घेतील, त्यांच्याकडं जरूर फायर ऑडिट तुम्ही करा, मात्र पालिकेच्या यंत्रणेचं काय? ती कायम तोकडीच राहणार का? आजच्यासारखीच परिस्थिती राहणार असेल तर मग फायर ऑडिटला काय अर्थ उरतो असे मुद्दे चर्चेला येत आहेत.